नमस्कार, सुप्रभात. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 30 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 212. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी रुपाली पाटील यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. तुला परकी तुझ्या जोवर घरी होते, तुला परकी तुझ्या जोवर घरी होते, घरी माझ्याच मी तेव्हा बरी होते. दिवस होते किती ते छान तेव्हाचे, दिवस होते किती ते छान तेव्हाचे, धरत मी बोट बाबाची परी होते. तुझ्या या संशयाचे मग धुके होते, तुझ्या माझ्यातले अंतर दरी होते. तुझ्या हातात माझे हात येताना कसे मन विरघळत जाते सरी होते. विरत जातो जिथे हा मोह ती मैत्री, विरत जातो जिथे हा मोह ती मैत्री, जीवाला जीव देणारी खरी होते. तुला परकी तुझ्या जोवर घरी होते, घरी माझ्याच मी तेव्हा बरी होते. रुपालीताईंची ही छोट्याच भरातली छोटीच गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा आणि असेच नवनवीन गझलेचे व्हिडिओ पाहत राहा. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.